नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या राहिलेल्या पदांच्या परीक्षेबद्दल आणि निकालाबद्दल, ज्यामध्ये मित्रांनो तुमच्या ज्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा आहेत त्यामध्ये आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, त्यानंतर आरोग्य सेविका आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदांबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. सर्वात अगोदर मित्रांनो आपण निकालासंदर्भात माहिती पाहूया. त्यानंतर मित्रांनो ज्या पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या परीक्षा कधीपर्यंत होऊ शकतील याबाबत माहिती पाहूया. बघा मित्रांनो, सर्वात आधी आपण आजच्या तारखेमध्ये निकालाबद्दल एक महत्त्वपूर्ण न्यूज देणार आहे, ती आधी सांगतो. नाशिक जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर नाशिक स्टेनोग्राफर पदाची गुणवत्ता यादी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. ही अशा पद्धतीची PDF आहे जी की IBPS कंपनीमार्फत स्टेनोग्राफर म्हणजेच लघुलेखक हायर ग्रेड या पदासाठी तुमची परीक्षा घेण्यात आली होती. Date of exam 11 October 2023. Combined list of qualified candidate in descending order of marks post recruitment of stenographer higher grade Jilha Parishad Nashik यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर ही लिस्ट जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी तुमचा roll number, registration number, appeal category, date of birth, name आणि तुमचे जे 200 पैकी मार्क्स आहेत, किती विषयांमध्ये किती मार्क्स पडले याची सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि त्यानंतर पुढे जे आहेत ते तुमचे क्वालिफिकेशनचे मार्क्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. अशी एकूण ही 4 पेजेसची PDF आहे. ज्यांना 45% जास्त गुण मिळालेले आहेत त्यांची नावं या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. अशी एकूण 59 विद्यार्थ्यांची यादी ही आहे मित्रांनो. या ठिकाणी अशा पद्धतीची ही लिस्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर तुम्ही तुमच्या शेजारी भाऊ बहीण मित्र मैत्रीण जर कोणी असेल त्यांनी स्टेनोग्राफर या पदासाठी जिल्हा परिषदेच्या परीक्षेसाठी अप्लाय केलेला असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा की त्यांचा स्टेनोग्राफर या पदाचा जो निकाल आहे त्याची जी गुणवत्ता यादी आहे ती या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहे. ही PDF जर तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ही PDF देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांची नावे आहेत त्या ठिकाणी येऊन पाहू शकता. ही झाली आजच्या तारखेची स्टेनोग्राफर या पदाची रिझल्ट बाबतची माहिती. अजून ज्या पदांचे रिझल्ट येणं बाकी आहे त्याच पदांबाबतीत देखील आजच्या न्यूजपेपरमध्ये आलेली एक बातमी आहे. ती कशा पद्धतीची आहे, काय म्हटलंय त्या बातमीमध्ये याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिकचे जे आहेत त्यांनीच ही माहिती दिलेली आहे. नियुक्ती आदेश देण्यात जिल्हा परिषदची आघाडी अशी त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. काय म्हटलंय, कनिष्ठ सहाय्यक लेखा, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ अभियंता, औषध निर्माण अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अशा 6 पदांचे निकाल लवकरच मिळण्याबाबत प्रशासनाकडून संबंधित कंपनीस व शासनास कळविले आहे. जेवढ्या पदांची नावं या ठिकाणी देण्यात आली आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून, त्यातील औषध निर्माण अधिकारी जे पद आहे त्याचे निकाल जे आहेत ते जवळपास सर्व जिल्हा परिषदांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहेत. तर आता राहिलेली जी पदे आहेत, जसं की त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा, याचेही काही जिल्हा परिषदांनी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेले आहेत. नाशिक जिल्हा परिषदेचा राहिला असेल. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक या पदाचे निकाल देखील काही जिल्हा परिषदांनी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेले आहेत. नाशिक जिल्हा परिषदांनी प्रसिद्ध केलेले नसतील. त्यानंतर मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि कनिष्ठ अभियंता हे दोन जे महत्त्वाचे पद आहेत त्यांचे रिझल्ट जे राहिलेले आहेत त्यांचे निकाल जे आहेत ते लवकर प्रसिद्ध करावेत अशी माहिती जी आहे ती उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांनी प्रशासनाकडून संबंधित कंपनीस व शासनास कळवले आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर या पदांचे राहिलेले निकाल जे आहेत ते लवकरच तुम्हाला पाहायला मिळतील. कारण की मित्रांनो आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्याला माहित असेल की नियुक्ती आदेश जे आहेत ते द्यायचे आहेत. कारण की मित्रांनो सुट्टीच्या दिवशी देखील जिल्हा परिषदांनी त्यांचे कामं जे आहेत ते त्यांनी चालू ठेवले होते. मागच्या व्हिडिओमध्येच आपण ते परिपत्रक पाहिलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तरी देखील पुन्हा एकदा तुम्हाला त्या परिपत्रकाबद्दल माहिती देतो. हे अशा पद्धतीचं परिपत्रक होतं आणि हे जे परिपत्रक आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद सातारा यांनी त्यांच्याकडून प्रसिद्ध केलं होतं. काय म्हटलं होतं या परिपत्रकाद्वारे? कळवण्यात येते की सन 2023-24 या वित्तीय वर्षामध्ये वर्षाअखेरची कामे विहित वेळेत होण्याच्या अनुषंगाने तसेच सरळ सेवा भरती 2023 च्या अंतर्गत कामकाजासाठी सातारा जिल्हा परिषद मुख्यालय तसेच तालुका स्तरावरील कार्यालय 8 मार्च 2023 रोजी महाशिवरात्री, 9 मार्च शनिवार व 10 मार्च रविवार या सुट्टीच्या दिवशी नियमित कार्यालयीन वेळेत चालू ठेवण्यात यावी. सदर दिवशी मुख्यालय व तालुका स्तरावरील सर्व कर्मचारी वेळेत उपस्थित राहून उपरोक्त नमूद कामकाज पूर्ण करतील याची दक्षता कार्यालय प्रमुख यांनी बिनचूक घ्यावयाची अशा पद्धतीनं हे परिपत्रक प्रसिद्ध केलेलं होतं त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी की सरळ सेवा भरतीबाबतही आणि वार्षिक कामांसाठी देखील त्यांनी सुट्टीच्या दिवशी देखील हे जिल्हा परिषदची कामे चालू ठेवली होती. त्यासोबतच मित्रांनो तुमची जी राहिलेली पदांची परीक्षा आहे ती झेडपीच्या स्तरावरती अतिशय वेगानं चालू असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. जसं की तुमची आता तुम्हाला माहित असेल TCS IBPS company मार्फत तुमची परीक्षा घेणं चालू आहे. त्यांनी जे टाइमटेबल देतील तुमच्या राहिलेल्या पदांच्या परीक्षेसाठी आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, आरोग्य सेविका आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदांसाठीचे वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध होतील. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मागील काही दिवसांपूर्वीच एक बातमी प्रसिद्ध झाली होती ज्यामध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे सामान्य प्रशासन विभागाचे आहेत, राहिलेली जी तुमची पदे आहेत परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहेत. मार्च 2024 पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्याचा निकाल जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाणार आहे अशी माहिती या वृत्तपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. आणि यामध्येच त्यांनी म्हटलं होतं की 29 तारखेला अंगणवाडी सेविकेची परीक्षा होईल आणि त्याचे हॉल तिकीटही त्याच्या अगोदरच प्रसिद्ध करण्यात आलेले होते. आधी हॉल तिकीट आले, नंतर वेळापत्रक आलं. अशा पद्धतीनं 29 तारखेला अंगणवाडी सेविकेची परीक्षा झाली. आणि मित्रांनो तुमची राहिलेली जी पदांची परीक्षा आहे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि कंत्राटी ग्रामसेवक याच्या ज्या परीक्षा आहेत तुमच्या त्या मार्च 2024 पर्यंत कंप्लीट केल्या जातील अशी माहिती या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तर बघूया मित्रांनो मार्च 2024 पर्यंत आशा आहे की या राहिलेल्या पदांच्या परीक्षा घेतल्या जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, झेडपीने देखील पेसा बाबतीत जो निर्णय आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जी रीट याचिका दाखल करण्यात आलेली आहे पेसा पदभरतीबाबत, ज्यामध्ये मित्रांनो आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, कंत्राटी ग्रामसेवक ही जी संवर्ग आहेत ती पेसामध्ये येतात. पेसाचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत या ज्या परीक्षा आहेत त्या पेंडिंग ठेवलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, नॉन पेसाच्या परीक्षा आधी घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं मित्रांनो कुठल्याही प्रकारची अडचण न राहता ह्या परीक्षा तुमच्या देखील होऊ शकतात. जशा तुमच्या अंगणवाडी सेविकेच्या परीक्षा झालेल्या आहेत तशाच पद्धतीनं जी न्यूजमध्ये माहिती प्रसिद्ध झालेली आहे त्यानुसार तुमच्या याही राहिलेल्या पदांच्या परीक्षा मार्च एंडिंग पर्यंत होऊ शकतात. तर या राहिलेल्या पदांच्या परीक्षांचे वेळापत्रक कधीही प्रसिद्ध होऊ शकते किंवा आधी हॉल तिकीट येईल नंतर वेळापत्रक येईल. जशी माहिती मला मिळेल तशी मी माहिती तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.